नमस्कार, Shilpa's kitchen आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण vidharbha स्टाईल फणसाची भाजी पाहणार आहोत. कवळ्या फणसाची भाजी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. यामुळे तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर आता आपण रेसिपी सुरू करूया. हा मी कवळा fanas बाजारातून आणलेला आहे. अशा मी फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही यापेक्षा छोट्या फोडीही करून घेऊ शकता. मी मार्केटमधूनच याला कापून आणलेला आहे. तुम्ही घरी पण याला कापू शकता. याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये मी टाकून ठेवलेला आहे. आता आपण याच्या मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. एक छोटा तुकडा खो सुक्या खोबऱ्याचा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन छोटे चमचे धने घेतलेले आहेत, दीड इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन छोटी विलायची आहे, एक मोठी विलायची आहे, चार लवंग आणि चार मिरे घेतलेले आहेत. आता हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि हे जे मसाले आहेत धने, जिरे, दालचिनी, लवंग, विलायची, मिरे हे आपल्याला एक ते दोन सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. याला जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे. एक ते दोन सेकंद याला परतल्याच्या नंतर यामध्ये आपण दोन मध्यम आकाराचे जे कांदे घेतले होते त्याला मी उभे पातळ असे चिरून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपल्या ह्या मसाल्यासोबतच याला भाजायचं आहे. एक ते दोन मिनटं याला तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर होत आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे छोटी वाटी सुकं खोबरं घेतलं होतं ते आता यामध्ये मी टाकलेलं आहे. खोबरचे पण मी असे पातळ काप करून घेतलेले आहेत. आता हे सगळं भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये मी लसण अद्रक पण टाकलेली आहे. आता हे छान भाजल्याच्या नंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण टाकत आहे. याला पण आपल्याला यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे या मसाल्यासोबत.
आता हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हा आपला फणसाच्या भाजीसाठी मसाला तयार आहे. आपण यामध्ये लसण, कांदा, खोबर आणि खडे मसाले भाजून घेतलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड झाले की याला आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी थोडं जास्तच तेल टाकलेलं आहे, कारण आपल्याला जे fanas आपण घेतलेलं होतं त्याला कापून घेतलेलं आहे ते आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथं तेलाचा जास्त वापर केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही fanas तळून घ्या. जर तुम्हाला तळून घ्यायचं नसेल, परतून घ्यायचं नसेल तर तुम्ही कुकरला एक ते दोन सिट्टी पण करून घेऊ शकता. पण या पद्धतीने भाजी खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. fanas तळून झालेला आहे. या पद्धतीने मी सर्व fanas तळून घेत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की भाजी ट्राय करा, मला खात्री आहे की ती तुम्हाला खूप आवडेल. आता हे fanas मी सर्व तळून घेतलेला आहे आणि जो मसाला आपण भाजून घेतलेला होता त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून मी त्याला मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आणि कढईमध्ये जे तेल होतं ते कमी केलेलं आहे मी आणि भाजीला जेवढं आवश्यक तेल आहे तेवढं ठेवून आता यामध्ये मी मसाला टाकत आहे आणि मसाला हा आता आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला तेलामध्ये जास्त परतवायचा नाही आहे, कारण आपण सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे याला परतवायला जास्त काही वेळ लागणार नाही. एक ते दोन मिनिटानंतर आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये मी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला वापरत आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता किंवा जो साठवणीतला तुमचा मसाला आहे तो पण वापरू शकता. एक चमचा हळद टाकलेली आहे आणि दीड चमचा मी मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता किंवा हे जे काही पावडर मसाले आहेत ते पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे पावडर मसाले आपण या मसाल्यामध्ये परतून घेऊया आणि याला आपल्याला तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे. एक ते दोन मिनटं तेल चांगलं सुटलेलं आहे आणि आपण जे तळून घेतलेले fanas फणसचे तुकडे होते ते आता हे मी यामध्ये टाकलेलं आहे आणि या सगळ्या फणसाला मी मसाला लावून घेत आहे. हलक्या हाताने तुम्ही हे परतवून घ्या, कारण ते तुटणार नाही यामुळे. मसाला चांगला लावून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे. आता याला कव्हर करून आपण चार ते पाच मिनटं गॅसची फ्लेम एकदम लो आहे आणि याला आपल्याला ठेवायचं आहे. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. त्यानंतर पहा पूर्ण छान मसाल्यामध्ये वाफलेला आहे fanas. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. कोणत्याही भाजीमध्ये गरम पाणी वापरल्यामुळे तिची चव वाढते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवश्यकतेनुसार मी यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला पाणी म्हणजे तुम्हाला या फणसाची जी भाजी आहे त्याचा रस्सा कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकून घ्या. आता याला आपल्याला छान शिजू द्यायचं आहे मध्यम गॅसवर. मस्तपैकी छान अशी भाजीला किती छान कलर आलेला आहे पहा. छान अशी आपली भाजी झालेली आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही खूप छान भाजी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्यानंतर कमेंटद्वारा मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण पाहूया भाजी छान झालेली आहे, fanas शिजलेला आहे की नाही ते. भाजी शिजायला मला साधारण दहा ते पंधरा मिनटं लागलेली आहेत. तुम्हाला कमी जास्त पण वेळ लागू शकतो. हे पहा, fanas छान शिजलेला आहे. आता मी हे सर्व करते. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपाती, फुलका, राईस कशासोबत पण सर्व करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.